नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय S K nine Yeola न्यूजवर. येवल्यातील धानोरे शिवारामध्ये भर दिवसा बिबट्या आढळून आल्यानं शेतकऱ्यांची तारांबळ उडाली होती. यावेळी वन विभाग अधिकारी बिबट्याला रेस्क्यू करत असताना बिबट्यानं वन विभाग अधिकाऱ्यावर हल्ला केल्यामुळे या हल्ल्यात अधिकारी जखमी झाले असून निफाड येथून वन विभागाची रेस्क्यू टीम आता बोलवण्यात आली आहे. अद्याप ऊसाच्या क्षेत्रामध्ये बिबट्या दडून बसला असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या घटनेचा आढावा घेतलाय घटनास्थळावरून आमचे संपादक सुदर्शन खिल्लारे यांनी.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज अ, धानोरे या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आज भर दिवसा एका शेतकऱ्याच्या शेतीमध्ये अ, बिबट्याचं दर्शन झालं आणि अ, या शेतकऱ्याने त्वरित वन विभागाला कॉल केल्यानंतर वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आले आणि अधिकारी ज्यावेळेस बिबट्याला रेस्क्यू करत असताना त्या बिबट्याने अधिकाऱ्यावर हल्ला केला. आता अधिकारी ते जखमी आहेत, त्यांना उपचारासाठी दवाखान्यात पाठवण्यात आलेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो, हे जे ऊसाचं क्षेत्र आहे या ठिकाणी आता हा सध्या बिबट्या दडून बसलेला आहे. आपण आता घटनास्थळी आहोत आणि अ, काही शेतकरी देखील आपल्यासोबत आहे. या ह्या बिबट्याला अ, या ऊसामध्ये जाताना काही प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेलं आहे. नेमकं या शे जे शेतकरी आहे, ज्यांच्या शेतामध्ये हा बिबट्या गेला आहे, ते शेतकरी आपल्यासोबत आहे. काय प्रसंग होता आणि अ, कसं तुम्ही बिबट्या जवळून पाहिला?
बिबट्या या ठिकाणी वन अधिकाऱ्यांना पाचारण केल्यानंतर वन अधिकारी आले आणि त्यांनी त्या जनावरांचं जे गिन्नी गवत आहे त्या गवतामध्ये खात्री करण्यासाठी म्हणून ते ज्यावेळेला त्या गवताच्या जवळ गेले त्यावेळेला बिबट्या डरकाळी फोडून त्या वन अधिकाऱ्यावर त्याने हल्ला केला आणि त्या वन अधिकाऱ्यांना जखमी केलेलं आहे अशा स्वरूपाचं. आणि त्यानंतर तो आता जे आमच्या घराशेजार
सर्वात सर्वात आधी बिबट्या कोणी पाहिला होता?
सर्वात अगोदर बिबट्या मी स्वतःच बघितला
आणि मग तुम्ही कोणाला सांगितलं नंतर?
आणि त्यानंतर मी वन अधिकाऱ्यांशी संपर्क केला, परंतु वन अधिकाऱ्यांनी संपर्क केल्यानंतरही जे ममदापूरला आहे मी असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर मी संभाजीराजांशी संपर्क केल्यानंतर संभाजीराजांनी संबंधित वन अधिकारी येवला विभागाचे त्यांना घटनास्थळावर तातडीने एक अर्ध्या तासामध्ये पाठवलं. त्यानंतर ते अधिकारी त्यातले एक अधिकारी त्या ठिकाणी प्रत्यक्ष आहे की नाही म्हणून खात्री करण्यासाठी ज्यावेळेला गेले त्यावेळेला त्या वन अधिकाऱ्यावर त्यांनी हल्ला केला आणि त्या अधिकाऱ्यांना त्यांनी जखमी केलं आहे.
अ, या ठिकाणी अ, हे जे श- प्रत्यक्षदर्शी शेतकरी होते त्यांनी हा बिबट्या आपल्या डोळ्यांनी पाहिला आहे आणि अ, वन विभागालाही कळवलं होतं. या ठिकाणी शिवसेनेचे नेते संभाजी पवार देखील आहेत. राजे, काय सांगाल तुम्ही, अ, ब- या ठिकाणी आला, बिबट्याचं काय नेमकं परिस्थिती होती आणि काय नागरिकांची स्थिती होती?
दोन ते अडीचच्या दरम्यान देवीदास शिंदे या ग्रामस्थांनी मला फोन केला की आमच्या शेतात गिन्नी गवतात बिबट्या येऊन बसलेला आहे. मी तातडीने फॉरेस्ट अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी त्यांची गाडी पाठवली आणि फॉरेस्ट अधिकारी आल्यानंतर त्यांच्यावर तो तिथं चेक करण्यासाठी ते गेले असता त्याच्यावर तो हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर त्या अधिकाऱ्यांची खात्री पटली. त्यानंतर तो बिबट्या शेजारच्या ऊसात, देवीदास शि शिंदे यांच्या ऊसात जाऊन बसलेला आहे. तरी आता सध्या एक दहा पंधरा मिनिटात सर्व फॉरेस्टचे अधिकारी इथे येऊन ते जाळीद्वारे त्या बिबट्यास पकडण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तो पकडावा अशी सर्व ग्रामस्थांची विनंती.
बिबट्याला लवकरात लवकर पकडावं, आम्हाला भयमुक्त करावं अशी येथील नागरिकांनी मागणी केलेली आहे. मी पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करतो, जे माझ्या पाठीमागे जे आत्ता ऊसाचं क्षेत्र आहे या ठिकाणी तो बिबट्या आत्ता या क्षणाला दडी मारून बसलेला आहे. आपण एस के नाईन हे पहिलं चॅनल आहे की जे घटनास्थळी पोहोचून वृत्तांकन करत आहे. कुठल्याही व्हायरल व्हिडिओवर आहे त्या आपण बातम्या करत नाही, त्यामुळे आपण आता सध्या घटनास्थळी आलेलो आहोत आणि प्रत्यक्ष जे आता रेस्क्यू ऑपरेशन आहे या पुढचं निफाड वन विभाग असेल किंवा येवला वन संयुक्त रेस्क्यू ऑपरेशन देखील आपल्याला लाईव्ह दाखवणार आहोत. तर हे आता मी तुम्हाला जे घटनास्थळाचं जे जे आहे या माझ्या पाठीमागे हा बिबट्या या ऊसामध्ये आता दडलेला आहे आणि तो आता या नागरिकांच्या भीतीमुळं बिबट्या दडलेला आहे. काही नागरिक देखील वरती आहेत जे बिबट्यावर नियंत्रण लक्ष ठेवून आहेत. मात्र बिबट्या सध्या आता या ऊसाच्या क्षेत्रामध्ये आहे. तर या ठिकाणी अनेक परिसरातील नागरिकांनी बिबट्या पाहण्यासाठी गर्दी केली, मात्र बिबट्या ज्यावेळेस निघेल तर त्यावेळेस नागरिकांची तारंबळ उडणार आहे. कॅमेरामॅन सचिन वाखारेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.